संस्कारांना कोणतीही ओळख नसते. ते माणसाच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि विचारातून ओळखले जातात. घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हींचा उपभोग घेण्यासाठी स्वतःच्या मनात समाधान नांदणं जास्त महत्त्वाचं आहे. संकटांवर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहास. आज जर तुम्ही एखाद्याला दुखावले असेल, त्यांचा अनादर केला असेल, कुणाच्या कमकुवतपणाचा फायदा घेतला असेल तर तेच कर्म भविष्यात तुमची वाट पाहत असेल आणि कदाचित त्याच कर्माचं तुम्हाला प्रतिफळ मिळेल. ज्यांचे जसे चरित्र असते त्यांचे तसेच मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगले बघा, माणसात सुद्धा देव असतात. कोणाला महत्त्व द्यायचं आणि कोणाला टाळायचं हे लक्षात आलं की जगणं आणखी सोपं होतं. जगण्यावर मनसोक्त प्रेम असलं की आयुष्याविषयी कसलीही तक्रार राहत नाही. आपण कुणासाठी काय केलंय हे जसं लक्षात राहतं तसंच आपल्यासाठी कुणी काय केलंय हेही लक्षात ठेवत चला, म्हणजे जगणं अजून सोपं होईल. प्रत्येकजण आपापल्या चष्म्यातून होणाऱ्या घटनेचे अर्थ लावतो आणि त्यामुळे बहुतेक वेळा विनाकारण गैरसमज होऊन आनंदाला मुकतो. म्हणून मनातल्या मनात विचार करून गैरसमज करून घेण्याऐवजी बोलून मोकळे व्हा आणि आनंदी राहा. क्षमा करावी लागते आणि क्षमा मागावी सुद्धा लागते. नातं टिकवायचं म्हटल्यावर कधी पुढाकार तर कधी माघारही घ्यावीच लागते. माणसानं आयुष्यात नक्की झुकावं, पण योग्य ठिकाणीच. नको तिथं झुकलं तर लोक लगेच पायदळी तुडवून मोकळे होतात. कितीही चांगल्या शब्दांचा सुविचार असू दे, चेहऱ्यावर हसू, नजरेत आपुलकी आणि हृदयात प्रेम नसेल तर सर्व व्यर्थ आहे. संयम ठेवा, संकटाचेही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील.
स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावं म्हणून नव्हे, तर त्या शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावं म्हणून. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.